पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्वोच्च न्यायालयाकडून उत्तर प्रदेश सरकारने दाखल केलेली याचिकेवर आक्षेप फेटाळली. पाहूया सविस्तर. दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाची अधिसूचना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांना केंद्रप्रमुख पदोन्नतीचा मार्ग मोकळा, राजपत्र निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. उत्तर प्रदेश सरकारने दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेत काही त्रुटी आढळल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने ती ती याचिका फिलहाल फेटाळून लावली आहे. न्यायालयाने सरकारच्या वकिलांना या कमतरता दूर करण्यासाठी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत दिली आहे. गेल्या एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर शिक्षक वर्गामध्ये असंतोष आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यानंतर विविध राज्यातील शिक्षक प्रतिनिधींना आपल्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण विभागातील अधिकाऱ्यासोबत बैठक घेऊन पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला आणि सतरा सप्टेंबर रोजी ही याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली. परंतु एकोणीस सप्टेंबर रोजी न्यायालयाने याचिकेमध्ये आवश्यक कागदपत्रे व प्रक्रियेतील त्रुटी असल्याचे निदर्शनास आणून ती परत केली. नोंदवलेल्या त्रुटी दुरुस्त करून दिलेल्या तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मुदतीत पुन्हा याचिका दाखल करण्याची संधी सरकारला देण्यात आली आहे. सरकारच्या कायदेपंडिताचा पॅ पॅनेल या त्रुटीची तपासणी करून योग्य सुधारणा करेल अशी माहिती देण्यात आली आहे. त्यानंतर सुधारित पुनर्विचार याचिका पुन्हा सर्वोच्च न्यायालयात दाखल केली जाणार आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. महाराष्ट्र शासनाची अधिसूचना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकांना केंद्रप्रमुख पदोन्नतीचा मार्ग मोकळा, राजपत्र निर्गमित. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियमन एकोणीसशे सदुसष्टमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा जाहीर केली आहे. यानुसार जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक व प्रशिक्षित पदवीधर शिक्षकांना केंद्रप्रमुख ह्या पदावर पदोन्नती व निवडीद्वारे नियुक्तीची नवी तरतूद करण्यात आली आहे. सुधारित नियमाचे मुख्य मुद्दे. केंद्रप्रमुख पदाची भरती दोन मार्गांनी होणार. पदोन्नती ने पन्नास टक्के, मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे निवड पन्नास टक्के. पदोन्नतीसाठी पात्रता. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक किंवा प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पदावर किमान सहा वर्षे अखंड नियमित सेवा असणे आवश्यक आहे. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक पदावर किमान सहा वर्ष अखंड नियमित सेवा असणे आवश्यक. पदोन्नतीसाठी ज्येष्ठतेनुसार उमेदवाराची निवड होईल. स्पर्धा परीक्षेद्वारे निवड. जाहिरात वर्षाच्या एक जानेवारीपर्यंत सहा वर्ष सेवा पूर्ण असणे आवश्यक. उमेदवाराकडे B A, B com, B S C पदवीधर, बी एड ही व्यावसायिक अर्हता असणे बंधनकारक. नियुक्तीच्या अटी. नियुक्तीच्या वेळी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर करणे बंधनकारक. दोनपेक्षा अधिक अपत्य असल्यास उमेदवार अपात्र ठरेल. पदोन्नतीनंतर उमेदवाराला केवळ त्याच जिल्ह्यात बदली अथवा पदस्थापना होईल. राज्यातील इतर जिल्ह्यात बदलीची परवानगी मिळणार नाही. सोलापूर जिल्हा परिषदेकडून मार्गदर्शन मागणी. ह्या अधिसूचनेनंतर सोलापूर जिल्हा परिषदेने केंद्रप्रमुख पदोन्नती संदर्भात शासनाकडे मार्गदर्शन मागितले आहे. दहा जून दोन हजार चोवीसच्या अधिसूचनेनुसार प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक या पदासाठी B A, B Com, B S C पदवीधर व बी एड अर्हता असणे आवश्यक असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच ह्या अर्हतेनंतर किमान तीन वर्षाचा अनुभव आवश्यक असल्याचे शासनाने स्पष्ट केले आहे. शासनाचा निष्कर्ष. उपसचिव भ द देशमुख यांनी जारी केलेल्या पत्रकात म्हटले आहे की B A, B Com, B S C पदवीसह बी एड ही अर्हता प्राप्त झाल्यानंतर किमान तीन वर्षाचा अनुभव पूर्ण करणारे प्राथमिक शिक्षकच केंद्रप्रमुख पदोन्नतीसाठी पात्र ठरतील. अठरा जुलै दोन हजार पंचवीसचं महत्त्वपूर्ण राजपत्र याबद्दल आपण विशेष माहिती बघितलेली आहे. राजपत्राच्या संपूर्ण सूचना आपण बघितलेल्या आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचे बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.